Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, 10 तारखेला आहे akshaytrutiya आणि akshaytrutiya हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो, आपणा सर्वांना माहिती आहे. आणि akshaytrutiya हा सण आपण पितरांची सेवा करण्यासाठी समर्पित मानतो आणि पूर्वीपासूनच मानला जात आहे. पहा, आपले जे काही पितर आहेत तर pitranchiseva आपल्याला या दिवशी करायची आहे, कारण या दिवशी आपण जी काही pitranchiseva करू तर त्या सेवेला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की आजच्या दिवशी आपल्याला कशा प्रकारे सेवा करायची आहे आणि काय काय सेवा करायची आहे. तर पहा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वात प्रथम आपण अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला जी कऱ्हा आणि केळी आहे ही का आणायची सर्वप्रथम तुम्हाला हे सांगते आणि कधी आणायची. तर पहा, कऱ्हा आणि केळी ही जी आहे ही आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशीच आपल्याला सकाळी जाऊन मार्केटमधून आणायची आहे. पहा, थोडासा तुम्हाला त्रास होईल पण काही हरकत नाही. तुम्हाला आजच्या दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशीच तुम्हाला कऱ्हा आणि केळी दोन्ही आणायचं आहे, कारण कऱ्हा आणि केळीला आज जर खरेदी जर केली तर त्याचं अनन्यसाधारण पुण्य तुम्हाला भेटतं, म्हणून कऱ्हा आणि केळी तुम्हाला आजच्या दिवशी आणायची आहे. पहा, कऱ्हा म्हणजे काय आणि केळी म्हणजे काय. कऱ्हा हा जो असतो तो छोटा वरचा जो माठ आहे तो असतो. हा जो वरचा माठ आहे हा माठ आपण जे आपले पितृ जे पुरुष पितृ आहेत त्यांच्या स्मरणार्थ किंवा त्यांना त्यांची पूजा करताना त्यांची सेवा करण्यासाठी आपण तो जो कऱ्हा आहे वरचा त्याची स्थापना करतो. आणि जी खालची जो खालचा हा जो माठ आहे ती आहे केळी. म्हणजे ज्या आपल्या पूर्वज ज्या कोणी महिला आपल्या सासरच्या कडच्या म्हणते, ज्या कोणी महिला आहेत, ज्या कोणी स्वर्गवासी झाल्या आहेत त्या सर्व महिलांना समर्पित अशी ही केळी आपण स्थापन करतो. पहा, कऱ्हा आणि केळी याला खरंच अनन्यसाधारण महत्त्व आहे, म्हणून आपल्याला आजच्या दिवशी आणायचे आहे, म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी आणायचे आहे. आणल्याच्या नंतर तुम्हाला पाण्याने जे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. धुवून घेतल्याच्या नंतर ना अगदी काठापर्यंत तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे, करामध्ये पण आणि केळीमध्ये पण. त्यानंतर ना ज्यावेळेस तुम्ही करा आणि केळी आणायला जाणार आहात त्याच वेळेस तुम्हाला तेथेच पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये समिधाही भेटतील. समिधा म्हणजे तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपण अग्नी प्रज्वलित करत असतो, तर अग्नी प्रज्वलित करताना आपण त्यामध्ये जे जे साहित्य टाकतो म्हणजे वेगवेगळ्या वृक्षांची त्यामध्ये लाकडं असतात छोटी छोटी, अगदी वडाचं, त्याचप्रमाणे औदुंबर, त्याचप्रमाणे रुई, अजून आघाडा, अजून तुम्हाला सांगते जांभळीचं, आंब्याचं, अशा भरपूर झाडांची त्यामध्ये छोटी छोटी लाकडं असतात. जर तुम्हाला तुमच्या जवळपास जर भेटलीच तर तुम्ही ती जरी वापरली तरी चालते, काहीही हरकत नाही. तर ही समिधा जी आहे तीही तुम्हाला घेऊन यायची आहे. त्याचप्रमाणे लाल कलावा किंवा काही ठिकाणी रक्षा धागा असंही म्हटलं जातं. लाल रंगाचा आणि पिवळ्या रंगाचा मिक्स येतो, तो कलावाही आपल्याला घेऊन यायचा आहे. आणतानाच 1 ते 2 मीटर, 2 मीटर शक्यतो आणा, म्हणजे तुम्हाला कधीही कामा येतो. आणि कधीही कामा येतो म्हणण्यापेक्षा तुम्हाला 2 मीटर सहजरित्या लागून जाणार आहे. 2 मीटर घेऊन या. त्यानंतर ना तुम्हाला घेऊन यायचं आहे एक पत्रावळ लागणार आहे तुम्हाला. पत्रावळ आपल्याला माहिती आहे, आपण ज्यावेळेस काही कार्यक्रम वगैरे असतो तर त्यावेळेस पानांची जी पत्रावळ भेटते ती आणायची आहे, थर्माकॉलची वगैरे आणायची नाही. पुन्हा सांगते, जी पानाची पत्रावळ येते ती पानाची एक पत्रावळ घेऊन यायची आहे. जर तुम्हाला नाहीच पत्रावळ भेटली तर काही हरकत नाही, घरामध्ये तुमच्या एखादं ताट वगैरे असेल तर त्या ताटामध्ये जरी तुम्ही ही पूजा जर मांडली तरीही चालेल. तुम्हाला एक आंब्याचा डगळाही लागणार आहे. आंब्याचा डगळा जरी ठेवला तरीही चालतं, आंब्याचा एक डगळा लागणार आहे. त्याचप्रमाणे आपण सर्वजण आंबरस तर करणारच आहोत, कारण अक्षयतृतीयेला शक्यतो आपण आंबरस, पोळी आणि पुरणपोळी आणि सारभाताचा नैवेद्य, कुरडई, पापडी, भजी वगैरे हे सर्व आपण करत असतो. आणि एक आंबा आपल्याला लागणार आहे. आणि पांढरं जे वस्त्र आहे किंवा पांढऱ्या रंगाचा छोटासा कपडा जरी असेल तरीही चालेल. पांढऱ्या रंगाचा छोटासा एक कपडा किंवा तुम्हाला तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही मार्केटमधून तुम्हाला हवं तेवढा कपडा आणू शकता. तुम्ही ज्यावरती पूजा मांडणार आहात, म्हणजे समजा चौरंगावरती मांडणार असाल किंवा पाटावरती मांडणार असाल तर तेवढ्या आकाराचा तुम्हाला व्हाईट कलरचा म्हणजे सफेद रंगाचा कपडा आणायचा आहे. किंवा घरात तुमच्या एखादा कपडा असेल तर तो जरी पांढऱ्या रंगाचा वापरला तरीही चालेल, किंवा एखादा कापड जरी असेल, रुमाल जरी असेल तरीही चालेल. तुमच्या इच्छाशक्तीनुसार वापरा, परंतु पांढऱ्याच रंगाचा हवा आहे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे धूप, दीप, अगरबत्ती. हे तर आपल्या घरामध्ये असतं, पण भीमसेन जर कापूर जर भेटला अतिशय उत्तम, तोही घेऊन या. त्यानंतर ना पहा, आमच्याकडे हे जे वरचं आहे त्याला टरबूज म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. ते हे जे वरचं आहे हे टरबूज एक तुम्हाला लागणार आहे, कारण जे आपण खाली ठेवतो ती, खाली जी ठेवतो ती केळी, त्याच्यावरती जी ठेवतो ती करा, आणि त्याच्यावरती आपल्याला हे जे खरबूज आहे ते वरती ठेवायचं आहे. यालाही अनन्यसाधारण असं महत्त्व आहे पूजेमध्ये. तर तुम्हाला काय करायचं आहे सर्वप्रथम सांगते. तुम्हाला स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे आहे. ही जी पूजा आहे ही तुम्हाला देवघरासमोर मांडायची गरज नाही. तुमच्या घराची जी दक्षिण दिशा आहे किंवा दक्षिण दिशेची जी भिंत आहे त्या भिंतीला तुम्हाला एक चौरंग मांडायचा आहे किंवा पाट मांडायचा आहे. त्यावरती स्वच्छ असा तो नवीन आणलेला रुमाल जो आहे तो पहिल्यांदा आपण जे काही साहित्य आणतो ते पहिल्यांदा आपल्याला सुचरभूत करून घ्यायचं आहे. त्यावरती तुम्हाला गोमूत्र, गंगाजल किंवा गुलाब पाणी वगैरे टाकून ते शुद्ध करून घ्यायचं आहे, अभिमंत्रित करून घ्यायचं आहे. त्यानंतर ते वस्त्र अंथरायचं. वस्त्र अंथरल्याच्या नंतर तुम्हाला लगेचच धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे, दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे.
एका प्लेटमध्ये थोडं तांदूळ घेऊन तो दिवा त्या तांदळावरती प्लेटमध्ये लावून घ्यायचा आहे आणि नंतर ना पूजा मांडायला सुरुवात करायची आहे. पूजा ही तुम्हाला पूर्ण पूजा दक्षिण दिशेला तोंड करूनच मांडायची आहे. प्रथम तुम्हाला एक पत्रावळ ठेवायची. पत्रावळीमध्ये तुम्हाला तांदूळ किंवा गहू तुमच्याकडे जे असेल, तांदूळ किंवा गहू तुमच्याकडे जे साहित्य असेल ते तुम्हाला हे सर्व साहित्य दान करायचं आहे. म्हणून क्वांटिटी थोडीशी जास्त घ्या, निदान पावशेर अर्धा किलो अशी क्वांटिटी घ्या. तांदूळ असेल तर अर्धा किलो तांदूळ घ्या, गहू असेल तर अर्धा 1 किलो गहू वगैरे घ्या. ते त्या पत्रावळीमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे अशा प्रकारे. आणि त्यावरती तुम्हाला केळी जी आहे ही केळी तुम्हाला काठापर्यंत भरून पाण्याने घ्यायची आहे, पिण्याचं पाणी घ्यायचं आहे, ती पूर्ण भरून घ्यायची, त्या पत्रावळीवरती ठेवायची. त्यानंतर जो करा आहे तो करासुद्धा तुम्हाला पूर्ण याच्यापर्यंत काठापर्यंत भरून घ्यायचा आहे. पहा, पाण्याने भरून घेतल्याच्या नंतर ना तुम्हाला एकमेकावरती ते ठेवायचं आहे. ठेवून दिल्याच्या नंतर ना जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आधी जरी तुम्ही हा जो कलावा मी तुम्हाला सांगितला, लाल रंगाचा जो कलावा सांगितला, हा कलावा तुम्ही आधी जरी बांधून घेतला त्याला तरीही चालेल, काही हरकत नाही. किंवा तुम्ही पाणी भरून पूजेची मांडणी केल्याच्या नंतर जरी तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही बांधू शकता. तर हा कलावा किती वेळा बांधायचा, तर हा कलावा जो आहे हा तुम्हाला किंवा रक्षाकवच जो आहे हा तुम्हाला विषम संख्येमध्ये बांधायचा आहे. म्हणजे 1, 3, 5, 7 अशा प्रकारे तुम्हाला बांधायचा आहे. बांधून झाल्यानंतर तुम्हाला तिथे गाठ द्यायची नाही, तो तिथेच गुंडाळून आतमध्ये फोल्ड करून ठेवायचा. बाकीचा धागा कट करून वरच्या याला गुंडाळायचा, खालच्या याला गुंडाळायचा, अशा प्रकारे हे करायचं आहे. हे करून झाल्याच्या नंतर जे चंदन आपल्याकडे असतं पहा, आपण ज्यावेळेस घरामध्ये मंगल कलश वगैरे स्थापन करतो त्यावेळेस आपण त्या कलशावरती किंवा कोणतीही पूजा मांडताना आपण कलशावरती खालून वरच्या दिशेने चंदनाचे आपण काय करत असतो, 5 रेषा ओढत असतो किंवा हळदी कुंकवाच्या 5 रेषा ओढत असतो. परंतु ही जी करा आणि केळी आहे याच्यावरती तुम्हाला वरून खालच्या दिशेने चंदनाची 5 बोटं 5 दिशेला ओढायची आहेत. आता तुम्ही म्हणाल ताई वरून खालच्या दिशेने का, तर याचंही एक महत्त्व आहे. वरून खालच्या दिशेने यासाठी की आपला जो पितृदोष आहे तो कमी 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 होत येऊन पूर्ण संपुष्टात यावा, यासाठी आपल्याला वरून खालच्या दिशेने ही बोटं ओढायची आहेत. खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. आपल्याला चंदन ज्यावेळेस आपण चंदनाच्या 5 बोटं ओढणार आहोत ती वरून खालच्या दिशेने आपल्याला ओढायची आहे, जेणेकरून आपला जो पितृदोष आहे तो संपुष्टात येणार आहे, संपुष्टात यावा आणि कमी कमी व्हावा यासाठी आपल्याला वरून खालच्या दिशेने कऱ्हेला पण आणि केळीला पण तुम्हाला 5-5 बोटं ओढायची आहेत. हे झाल्याच्या नंतर ना जे मी तुम्हाला फळ सांगितलं ते फळसुद्धा तुम्ही पाणी वगैरे शिंपडून व्यवस्थित अभिमंत्रित करून घ्या. जो एक आंबा सांगितला तोही पाणी गोमूत्र वगैरे शिंपडून अभिमंत्रित करून घ्या, व्यवस्थित पुसून घ्या. नंतर ना ते टरबूज जे आहे ते तुम्हाला खाली केळी त्यावरती करा आणि त्यावरती तुम्हाला अशा प्रकारे हे फळ ठेवून द्यायचं आहे. ठेवून दिल्याच्या नंतर ना जो आंबा एक सांगितला तो आंबा पण व्यवस्थित पुसून वगैरे घेऊन तुम्हाला इथेच पाटावरती आंब्याचा नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. त्यानंतर एक छोट्याशा ग्लासमध्ये तुम्हाला पितरांना पाणीही दाखवायचं आहे, पाणीसुद्धा तिथे ठेवायचं आहे. जो आपण दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे हा दिवा तुम्ही तिथे जवळपास जरी ठेवला तरी चालेल, जर चौरंगावरती जागा असेल तर वरती ठेवला तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि जो आंब्याचा डगळा सांगितला हाही स्वच्छ धुवून अभिमंत्रित करून तुम्हाला अशा प्रकारे बॅक साईडला जरी ठेवून दिला तरीही चालून जाईल. जिथे जागा असेल त्या ठिकाणी ठेवून द्या, चालून जातं. ह्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, pitrusukt जे आहे किंवा पितृ स्तोत्र जे आहे त्या स्तोत्राचं तुम्हाला होता होईल तितक्या वेळा पठण करायचं आहे. कमीत कमी एक वेळ तरी तुम्हाला दिवसभरात पठण करायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं, ही पूजा कधी मांडायची. ही जी पूजा आहे ही तुम्हाला 11:30 ते 12च्या दरम्यान मांडायची आहे. 11:30च्या पूर्वीही नाही, 12च्या नंतरही नाही. असं म्हटलं जातं की या दिवशी, या अक्षय तृतीयाच्या 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, या दिवशी आपले जे पितर आहेत ते 12 वाजता पृथ्वी तलावरती येतात आणि आपण जी काही त्यांची सेवा करू या सेवेचा ते हे घेतात, आस्वाद घेतात असं म्हटलं जातं. यानंतर हे सगळं झाल्याच्या नंतर 12 वाजता तुमची पूजा वगैरे झाली, तुमचं pitrusukt वगैरे वाचून झालं, त्यानंतर तुम्हाला जी समिधा मी सांगितली ही समिधा तुमच्याकडे जर अग्निपात्र जर असेल तर अग्निपात्र या प्रकारे जर अग्निपात्र असेल तर अग्निपात्रामध्ये तुम्हाला त्या समिधा सर्व ठेवायच्या आहेत. एक नैवेद्य जो आपण पहा, जे आपण नैवेद्य बनवलेला आहे किंवा जे आपण जेवायला बनवलेलं आहे, जो पितरांसाठी नैवेद्य बनवलेला आहे, पोळी आमरस, त्याचप्रमाणे सार भात, कुरडई पापडी, हे सर्व तुम्हाला व्यवस्थित असं चुरून घ्यायचं आहे. हे सर्व त्या समिधेवरती घालायचं आहे, एकदम बारीक बारीक करून समिधेवरती घालायचं आहे. समिधेवरती घालून झाल्यानंतर भरपूर तूप तुम्हाला त्या समिधेवरती टाकायचं आहे. आणि नंतर ना ही जी अग्नी आहे, हे जे अग्निकुंड आहे हे तुम्हाला तिथेच घरामध्ये प्रज्वलित करायचं आहे. किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर हे करताना दरवाजे खिडक्या उघडे ठेवा, जेणेकरून धूर वगैरे कोंडणार नाही. जर तुमच्याकडे जर अग्निपात्र नसेल तर तुम्ही तुमच्याकडे एखादी खोलगट लोखंडी कढई असेल तर त्या कढईमध्ये जरी केलं तरी चालेल, किंवा घमेलं किंवा खोलगट एखादं लोखंडी भांडं वगैरे असेल त्यामध्ये जरी केलं तरी चालेल, किंवा लोखंडी तवा वगैरे असेल त्यावरती केलं तरीही चालेल, काही हरकत नाही. हे पहा, सेवा करण्याला मनातील इच्छेला अतिशय महत्त्व असतं. असं नसतं की जे आपल्याकडं नाही आहे ते आता विकत घ्यायचं आणि मग करायचं, असं काही नसतं. तुमच्याकडे जे आहे त्यामध्ये सेवा करण्याचा प्रयत्न करा, निश्चित त्याचं फळ तुम्हाला भेटतं. तुमचा पितृदोष कमी म्हणजे होणार आणि संपुष्टात येणार असं म्हटलं तरीही चालेल. त्यानंतर ना राहिला प्रश्न शेवटचा, तो प्रश्न असा असणार की ताई ह्या सर्व साहित्याचं काय करायचं. तर पहा, जे आंब्याचा डगळा वगैरे आहे हे तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा निर्माल्यामध्ये टाकू शकता, परंतु जे तांदूळ आहे, जे करा आहे, जे केळी आहे किंवा जे आंबा तुम्ही एखाद्या लहानशा बाळाला वगैरे जे म्हणजे रस्त्याच्या कडेला खेळत वगैरे असतात, अशा बाळाला जरी दान केला तरीही चालेल. त्याचप्रमाणे जे करा आणि केळी आहे ही एखादी पानपोईच्या ठिकाणी जरी तुम्ही नेऊन ठेवलं माठ वगैरे भरून, तरी तुम्ही आज माठ भरून ठेवला तर दुसऱ्या दिवशी आपोआप तिथील लोक ती केळी भरून ठेवणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे की पाण्या इतकं पुण्य कुठेच नाही. किंवा एखाद्या रस्त्याच्या कडेला लोकं राहतात, गरीब लोकं राहतात, त्यांना पाणी पिण्यासाठी भांडी वगैरे नसतात, त्यांना जरी तुम्ही तो जर दान केला तरी त्याचं फळ अनन्यसाधारण तुम्हाला असं भेटतं. कारण आपल्याला माहिती आहे पाण्या इतकं पुण्य कशातच नाही आणि गरजूंना हे जर दान जर केलं तर त्याचं पुण्य खूप मोठ्या प्रमाणात भेटतं. आणि ह्या सर्व वस्तू 12च्या नंतरनं तुम्हाला सर्व दान करायचे आहे आणि अक्षय तृतीयेच्या दिवशीच दान करायचे आहे. जे गहू किंवा तांदूळ घेतलेले आहे ते सुद्धा दान करायचं आहे. जी पत्रावळ आहे ती निर्मलाच्या साहित्यामध्ये टाकून देऊ शकता, चालतं. जो कपडा घेतलेला आहे सफेद रंगाचा तोही एखाद्या गरजूला तुम्ही दान करून टाकायचा आहे. पहा, आजच्या दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी दानाला खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये महत्त्व आहे, म्हणून तुम्हाला होता होईल तितक्या प्रमाणामध्ये दान जरी केलं तरीही चालतं, तुमच्या इच्छाशक्तीनुसार करायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न राहिला की तुम्हाला तुम्ही एक नैवेद्य अग्नीमध्ये समर्पित करणार आहात, एक नैवेद्य जो आहे तो तुम्ही या पूजेच्या समोर ठेवणार आहात आणि एक नैवेद्य भरून तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या टेरेसवरती किंवा जर तुमचं साधं घर असं रो हाऊस वगैरे तर तुम्ही तुमच्या अंगणामध्ये ठेवायचं आहे किंवा तुमच्या टेरेसवरती किंवा गॅलरीमध्ये जिथे पक्षी वगैरे येतील आणि तो नैवेद्य पक्षी खातील अशा ठिकाणी तुम्हाला ठेवायचा आहे. असं म्हटलं जातं की अक्षय तृतीयेच्या दिवशी पितर आपले स्वतः येऊन नैवेद्य आपला खातात, कुणाच्या रूपात येतील हे सांगता येत नाही, पण आपल्याला ही सेवा होता होईल त्या प्रकारे करायची आहे. पहा, ही सेवा कोणीही करू शकतं, महिलाही करू शकतात, पुरुषही करू शकतात, काही हरकत नाही. किंवा पूजा एकाने मांडली तर एकाने pitrusukt वगैरे वाचलं तरीही चालतं, काही हरकत नाही. फक्त मनामध्ये भावना ठेवा, निगेटिव्हिटी ठेवू नका. निगेटिव्हिटी ठेवून केलेली सेवा पूर्णत्वास जात नाही. तर पहा, खूप छान अशी सेवा सांगितली, माहिती संपूर्ण सांगितलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा आणि तरीही तुमची एखादी जर शंका जर राहिली असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला तुमच्या प्रत्येक शंकेचं निरसन करण्याचा प्रयत्न नक्की करेल. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.